नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला आजच्या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रिया सायलीला इजा करण्याचा एक घातक कट रचते, ज्यामुळे पूर्णा आजीचा जीव धोक्यात येतो. पण सायलीने तिच्या बुद्धिमत्तेने प्रियाचे वाईट हेतू हाणून पाडले आणि पूर्णा आजीचे प्राण वाचवले. आता अश्विन प्रियाने कोणती युक्ती खेळली याबद्दल संपूर्ण प्रकरण उघड करणार आहे. सायलीची परिस्थिती समजून घेणारी कल्पना तिला सांत्वन देते आणि प्रियाच्या निरुपयोगीपणावर विचार करते. मानसिक तणावाखाली असलेली प्रिया अश्विनला तिच्या समस्या सांगते आणि तिला झोपेच्या गोळ्या घेण्याची गरज वाटते. अश्विन तिला समजावून सांगतो की तिला घाबरण्याची गरज नाही आणि तिने घरी जाऊन पूर्णा आजीशी बोलले पाहिजे. प्रियाला भीती वाटते की तिचे वडील रविराज रागावतील, पण अश्विन तिला मदत करण्याचे आश्वासन देतो. सायली आणि अर्जुन संभाषण सुरू ठेवतात, ज्यामध्ये सायली अर्जुनला सांगते की कुसुम ताईने तिला फोन केला आणि सांगितले की मधुभाऊंनी कोर्टात हजर राहायला जाऊ नये. कुसुमला हे सगळं विचित्र वाटतं. अर्जुन सायलीला समजावून सांगतो की जोशीच्या वकिलाने त्यांना चुकीची माहिती दिली आहे आणि हे सर्व एक खेळासारखे वाटते. सायलीला वाटते की जोशी आणि पवार एकत्र काहीतरी मोठे खेळत आहेत. अर्जुन सायलीला चैतन्यकडून जे पाहिले ते सांगतो आणि पवार आणि जोशी एकत्र मिळून एक योजना आखत असल्याचे उघड करतो. सायली अर्जुनला विचारते की या परिस्थितीवर उपाय काय आहे. अर्जुन तिला खात्री देतो की तो जोशीला या गेममध्ये अडकवण्याचा विचार करत आहे. तो त्याला मधुभाऊंना फोन करायला सांगतो जेणेकरून तो पोलीस स्टेशनला तक्रार करू शकेल, कारण जर तो गेला नाही तर मोठे संकट येऊ शकते. सायली मधुभाऊंना फोन करते आणि सांगते की जोशीच्या वकिलाने त्यांना चुकीची माहिती दिली आहे. मधुभाऊ उत्तर देतात की त्यांना कोर्टाकडून परवानगी मिळाली आहे, पण सायली त्यांना सांगते की अशी कोणतीही परवानगी नाही आणि त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला जावे. कुसुम मधुभाऊंना जोशींवर विश्वास ठेवू नका, कारण तो महिपतचा माणूस आहे. मधुभाऊंना काळजी आहे की जर त्यांनी जोशींकडून केस फाईल घेतली तर ते पुन्हा त्यांच्याच फंदात पडतील. कुसुम त्यांना समजावून सांगते की जर त्यांनी त्यांना मदत केली नाही तर जोशींचे प्रयत्न निरर्थक आहेत. दरम्यान प्रिया सुभेदारच्या घरी पोहोचते, पण तिला माहीत नसते की सायली आणि अर्जुनचे जेवण वेगवेगळे आहे. प्रियाला वाटतं जर तिने सायलीने बनवलेल्या जेवणाचा उल्लेख केला तर पूर्णाजी अडचणीत येतील. ती अशी योजना आखते की जर पूर्णाजीची तब्येत बिघडली तर प्रताप मामा आणि मामी तिला घराबाहेर काढतील. पण प्रियाला हे माहीत नाही की सायली प्रत्यक्षात पूर्णाजीचे जेवण बनवत नाहीये, तर कल्पना आणि विमल ते करत आहेत. प्रिया स्वयंपाकघरात जाते आणि तिला वाटतं की ती पूर्णाजीच्या जेवणात असं काहीतरी टाकेल ज्यामुळे तो आजारी पडेल. तिला माहीत आहे की पूर्णाजीने सायलीविरुद्ध काहीही बोललेले नाही, म्हणून ती तिची योजना पुढे नेण्याचा प्रयत्न करते.
जेव्हा प्रिया पूर्णाजींना विचारते की ती आज तिला जेवायला थांबवेल का, तेव्हा पूर्णाजी उत्तर देते की ती तिला जेवायला थांबवणार नाही. सर्वजण जेवायला बसतात आणि प्रियाला माहीत नसते की ती जे जेवण खात आहे ते प्रत्यक्षात विमल आणि कल्पना यांनी बनवले आहे. पूर्णाजीने जेवणात काहीतरी मिसळले आहे, ज्यामुळे ती अचानक ओरडते. अर्जुनला प्रियाच्या योजनेबद्दल आधीच माहिती असल्याने तो या परिस्थितीवर हसत होता. त्याला माहीत होते की आता प्रिया स्वतःच्या जाळ्यात अडकणार आहे. प्रियाला वाटले की सायलीने हे सर्व जाणूनबुजून पूर्णाजीला इजा करण्यासाठी केले आहे. पूर्णाजी तन्वीला सांगते की विमलने जेवण बनवले आहे आणि प्रिया तिला पटवून देण्याचा प्रयत्न करते की हे सर्व सायलीची युक्ती आहे. पूर्णाजीने गवत चावल्यावर त्याला लक्षात आले की अन्नात काहीतरी बिघाड आहे. सायलीने हे सर्व जाणून बुजून केले असे म्हणत प्रिया पुन्हा गोंधळ घालू लागते. सायली स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होती तर प्रिया स्वतःला दोषी सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होती. तन्वी प्रियाचे बोलणे लक्षात घेते आणि म्हणते की सायलीने हे केले असेल हे शक्य नाही. पण प्रिया त्यांना इशारा देते की सायलीचा खरा हेतू त्यांना इजा करण्याचा आहे. दरम्यान प्रियाने असेही म्हटले आहे की तिला वाटते की पूर्णाजी लवकरच अडचणीत येणार आहेत. या सगळ्यात सायलीला वाटू लागते की तिने जेवण बनवले नाही आणि आता तिला या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधावा लागेल. पूर्णाजी तन्वीला सांगते की ती जे म्हणत आहे ते बरोबर नाही. प्रिया पुन्हा सायलीवर काहीतरी केल्याचा आरोप करते. पण पूर्णाजीला माहीत होते की सायली स्वयंपाकघरात आली नव्हती, म्हणून ती हे स्वीकारण्यास तयार नव्हती. इतक्यात सायली धावत आली आणि पूर्णाजींना काही गोड पदार्थ खायला सांगितले. पूर्णाजीच्या पोटात जळजळ होत होती आणि सायलीने लगेच थंड दूध आणले आणि त्याला दिले. पूर्णाजींच्या तब्येतीत थोडी सुधारणा होताच तन्वी म्हणाली की हे सर्व नाटक आहे. त्याने प्रियाला सांगितले की पूर्णाजीने सर्व काही आधीच प्लॅन केले होते जेणेकरून ती सर्वांचे लक्ष वेधून घेईल. प्रिया पुन्हा सायलीला दोष देते आणि म्हणते की तिने हे सर्व जाणून बुजून केले. कल्पना सायलीला पाठिंबा देते आणि म्हणते की प्रियाचे शब्द फक्त सुडाने भरलेले आहेत. प्रिया उत्तर देते की कल्पना कशी बदलली आहे आणि पूर्णाजीची प्रकृती इतकी वाईट का होत आहे हे तिला समजत नाही. सायलीने प्रियाला सांगितले की तिच्या सर्व युक्त्या आता उघड झाल्या आहेत आणि तिने हे समजून घेतले पाहिजे की ती या घरात नवीन आहे आणि तिला येथील परिस्थिती नीट माहीत नाही. पूर्णाआजी म्हणाली की जर तिला अन्नाची गरज असेल तर तिने घरी जावे. जर तिला परवानगी नसेल तर ती सर्वांसाठी जेवण कसे बनवेल? यावर अर्जुन हसला आणि म्हणाला की हे सर्व कसे शक्य आहे? पूर्णाआजींनी विमलच्या कठोर परिश्रमाचे कौतुक केले आणि म्हटले की या सगळ्यामागे कोणीतरी आहे हे त्याला समजून घेतले पाहिजे. कल्पनाने असेही जोर दिला की ते सर्वजण इतके दिवसांपासून अन्न शिजवत आहेत, मग हे अचानक का घडले? अर्जुनने प्रश्न उपस्थित केला की घरात कोणी नवीन आले आहे का ज्याने हे सर्व केले आहे? यावर प्रियाने तन्वीचे नाव घेतले आणि सांगितले की हे सर्व तिनेच केले आहे.
तन्वीने तिच्या बचावात म्हटले की ती असे काहीही करू शकत नाही. पूर्णाआजी त्याला इशारा देतात की त्याने काय बोलतो याबद्दल काळजी घ्यावी. कल्पनाने तन्वीला सांगितले की ते तिला त्यांची सून म्हणून स्वीकारण्यास तयार आहेत, पण तिला असे वागण्याची गरज नाही. यावर पूर्णाआजी म्हणाली की आता हे सर्व खूप झाले आहे आणि त्यांना ही परिस्थिती गांभीर्याने घ्यावी लागेल. या संपूर्ण प्रकरणात तन्वीची भूमिका समजून घेणे महत्त्वाचे आहे असे सर्वांना वाटले आणि घरात घडणाऱ्या घटनांमागे एक खोल कट असल्याचे स्पष्ट झाले. पूर्णाआजी म्हणाल्या की आता लाडाची मर्यादा ओलांडली आहे आणि सर्वांना याचा गांभीर्याने विचार करावा लागेल. दरम्यान पूर्णाजी अचानक रागाच्या भरात जाग्या होतात आणि प्रियाच्या कारनाम्यांचा पर्दाफाश करतात. अर्जुन हुशारीने प्रियाचा विश्वासघात सर्वांसमोर उघड करतो आणि सायली संपूर्ण प्रकरणात निर्दोष असल्याचे स्पष्ट करतो. सायलीच्या डोळ्यात अश्रू आले आणि तिच्या भावना पाहून पूर्णाआजीची तब्येत बिघडली. ही परिस्थिती पाहून कल्पनाने स्वतःला सावरले आणि सायलीची माफी मागितली. तिने सांगितले की ती सायलीवरील आरोप सहन करू शकत नाही आणि सायलीने तिला माफ करावे अशी तिची इच्छा आहे. कल्पना सायलीला आश्वासन देते की तिला तिचे सत्य समजले आहे, पण ती सायलीला स्वीकारू शकेल की नाही हे काही काळातच स्पष्ट होईल. दरम्यान सर्वांना हे जाणवले की घरात घडणाऱ्या घटना केवळ वैयक्तिक नातेसंबंधांवरच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाच्या ऐक्यावरही परिणाम करत आहेत. ही परिस्थिती सर्वांसाठी एक आव्हान बनली आहे आणि पुढे काय होईल हे येणाऱ्या भागांमध्येच कळेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.